छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. रक्षाबंधनाच्या या पावन पर्वावर शेकडो लाडक्या बहिणींनी आपल्या जीवाभावाच्या देवाभाऊंना अर्थात राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रेमानं राख्या बांधल्या. प्रत्येक राखीसोबत बहिणींनी आपल्या मनातील अपार प्रेम, विश्वास आणि आशीर्वाद शब्दरूपाने गुंफून भावनिक संदेशही पोहोचवलाय. या राख्या आणि संदेश हे फक्त धागे नाहीत, तर भाऊबंद, जिव्हाळा आणि आपुलकीचा एक अमूल्य ठेवा आहे. रक्षाबंधन निमित्त आयोजित या राखी आणि संदेश संकलन उपक्रम भाजपा तालुका अध्यक्ष अमोलभाऊ देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमाचे संयोजक संजय अग्रवाल, अभिषेक झाबक, पवन जैन यांच्या नेतृत्वात भाजपा महिला मोर्चाच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष तसेच गोदावरी फाउंडेशनच्या संचालिका डॉक्टर सौ केतकीताई पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बोदवड भाजपा मंडल मंडलातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते सोबत सहभागी होऊन हे पवित्र कार्य शहरातील विविध बूथमध्ये राबवलं गेलं आणि लाडक्या बहिणींकडून राख्या संकलन केल्या गेल्या. तसेच नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि मदतीसाठी सदैव चोवीस तास तत्पर असणारे पोलीस बांधव आज रक्षाबंधन या सणाच्या दिवशी सुद्धा आपल्या कर्तव्यावर हजर होते. कर्तव्यावर असतानाही त्यांना सणाचा आनंद मिळावा, या त्यांच्या हातावर बहिणीने राखी बांधावी या उद्देशानं आज बोदवड येथील पोलीस स्थानकामध्ये भाजपाच्या पदाधिकाऱ्यांसमवेत जाऊन रक्षाबंधन सण साजरा करण्यात आला. आत्मसन्मान फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संचलित प्रमिलाताई मोहनराव परिवार मनोरुग्ण पुनर्वसन केंद्र बोदवड या ठिकाणी आज भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी भेट दिली आहे. या ठिकाणी असलेल्या रुग्णांसोबत संवाद साधून त्यांना राखी बांधली आहे. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले. अशा प्रकारे आज भारतीय जनता पार्टीने बोदवड शहरामध्ये रक्षाबंधन सण साजरा केला. यावेळी तालुका अध्यक्ष अमोलभाऊ देशमुख, प्रभाकर पाटील, भरत आप्पा पाटील, संदीप भारत पारधी, परमेश्वर टिकारे, संजय अग्रवाल, राजू पाटील, अभिषेक झाबक, रोहित अग्रवाल, राजेंद्र डापसे, विजय चौधरी, पंकज चांदूरकर, उमेश पाटील, राम आहुजा, धनराज सुतार, पवन जैन, भागवत टिकारे, सुधीर पाटील, संतोष चौधरी, गजानन शेळके, जमीरुद्दीन मुसलमान, अमोल शिरपूरकर, मिलिंद बडगुजर, दीपक जवरे, अनिताताई अग्रवाल, उषाताई पाटील, कविताताई जैन, रोहिणीताई पाटील, वैशालीताई कुलकर्णी आदी उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.